Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी ब्रेकिंग अरुणावती प्रकल्पाचे नऊ दरवाजे उघडले, नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अरुणावती प्रकल्प धरणाची पाणी पातळी धोक्याच्या टप्प्यावर पोहोचली आहे. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता प्रकल्पातील जलपातळी तीनशे तीस पॉईंट वीस मीटर इतकी नोंदवली गेली आहे. धरणातील पाणीसाठा शहाऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्क्यांवर पोहोचला आहे. धरणाच्या सुरक्षेच्या दृष्टीने मंजूर प्रचलन यादीप्रमाणे अरुणावती प्रकल्पाचे नऊ वक्रद्वार उघडण्यात आले आहेत. सहाय्यक अभियंता श्रेणी एक, अरुणावती पाटबंधारे उपविभाग क्रमांक एक यांनी दिलेल्या माहितीनुसार नदीपात्रात येणाऱ्या पाण्याचा ओघ पाहून पुढील काळात दरवाजांमधून सोडल्या जाणाऱ्या पाण्याचे प्रमाण कमी जास्त केले जाणार आहे. नागरिकांनी नदीपात्राजवळ न जाण्याचे तसेच ओढे नाले ओलांडू नयेत असे आवाहन प्रशासनाकडून केले जात आहे. दरम्यान अरुणावती नदीला लागून असलेला पाची पांडव नाला ओसंडून वाहत असल्याने आर्णी शहरातील मोमीनपुरा, शास्त्रीनगरसह काही भागात नाल्याचे पाणी घरांमधून घु-, घुसले आहे. यामुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले असून रहिवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन आर्णीचे तहसीलदार वैशाख वाहुरवाघ हे स्वतः नदीकाठावर जाऊन नागरिकांना सतर्कतेचे आवाहन करत आहेत. तर आर्णी पोलीस स्टेशनचे ठाणेदार निलेश सुरटकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी नदीकाठी तैनात राहून नागरिकांच्या सुरक्षेची काळजी घेत आहेत. नगर परिषद कर्मचारी देखील नदीकाठी उपस्थित राहून मदत कार्य करत आहेत. तसेच पूर परिस्थिती हाताळण्यासाठी आर्णी तहसीलला एनडीआरएफच्या पंधरा जवानांची तुडू-, तुकडी तैनात करण्यात आली आहे. तसेच पुराचे पाणी देखील वाढत आहे. गेल्या काही वर्षातील मोठा पाऊस आणि धरणातून सुरू असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे अरुणावती नदीला पुराचा धोका निर्माण झाला असून नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेणे अत्यावश्यक ठरले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.